पण इथं बसला होता, त्याला एकदा टाकलं परत बघायला लागलं. कुठं इथं येऊन बसला आता.
तू दे ना ग. गुड मॉर्निंग सगळ्यांना, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा.
अगं माझं एक घास. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक आमची प्रतीक्षा जाधव, नानी, मनीषा ताय, आमचा काळ्या. काळ्या चपाती द्या आम्हाला.
माझं एक घास खाऊन होतो ते खातो.
आणि आमच्या मध आमच्यात आया आल्या म्हणजे लय भाज्या येतात मैत्रिणी, नसलं म्हणजे कांदवणीच करावं लागतं. तर इकडं वांग बघू शकता, हे आमच्या वांग्याची वांगी, तर ही वैभव सरांचं वांग आहे, त्यांना ते भाजायचं आहे आमच्या सरांना. आणि इकडं शापा भाजी केली, तिकडं मेथीची भाजी पण करायची मैत्रिणींना अजून. आणि आता मी टाकते वांग शिजायला मस्तपैकी. रात्री एवढी भांडी घासली होती, सकाळी उठले एवढी भांडी घासली, आता परत एवढी भांडी पडल्यात लोखंडाच्या इकडं.
कुठला फोन?
बऱ्याच ताईसाहेब मला म्हणायचे, अक्का जर्मालचं नको वापरत जाव, जर्मालची भांडी नको वापरत जाव. तर ताईसाहेब सुरुवात केली आजपासनं. आता ह्यातमध्ये वांग केलं लोखंडाच्या कढईमध्ये आणि तवा पण आणलेला आहे मी. पण आता ह्यांना काय केलंय, चार पाच वेळा घासू घासू घेतलंय आणि मग आता ह्यात भाकरी करायच्या लोखंडाच्या कढईत.
दोनदा भरली तरी हमारती.
काय झालं?
हा
लय काळजी
काय तिथं मग काय करते, खाली दूध द्यायची पसावर तेवढं त्याला मागतं या.
होय का?
आणि मग कवर सांभाळायची तिला, खाया पाणी नाही लागत होय.
दोघ जण उभा राहा बरं, शेजारी शेजारी तात्यान दोघं शेजारी शेजारी उभा राहा की दोघ जण.
हा असंच बरं आहे तुझं. नाही नाही, असंच बरं.
फोटो काढते तुमच्या दोघाचा, थांबा. ही दोघ जण सक्क भाऊ भाऊ आहेत मैत्रिणींना. आणि दुसरं कविताचं सासरं ही तिघं, आणि अण्णा वारल्या. स्वातीताई म्हणते ना मी, ते दोन नंबरचा अण्णा, भाऊ एक नंबरचा अण्णा दोन नंबरचा, तात्या तीन नंबरचा, दादा चार नंबरचा. हे असे दोघं जण सक्की भाऊ भाऊ आहेत.
आता कुठला डॉक्टर आहे ती यायला ना, अर्ध्या तासाने यायचं आलं होतं. आता अकरा वाजले.
तात्यांना जेवायला वाटते मी.
डॉक्टर आले बाहेर.
आलं डॉक्टर,
हा
ते डॉक्टर म्हणतात काय तो का इथं आहे?
आला का?
आलं आलं.
ते नाही नाही इथं आहे तर मला म्हणतात विजय रघुनाथ म्हणून, विजय रघुनाथ म्हणत
आता म्हणलं अर्ध्या तासाने यायचं.
विजय नाही, वीस भाऊने फो वीस भाऊला सांगितलं होतं ना. ओ सर, जेवण नाही का करायचं?
काय करायचं काम तुम्ही द्या नाही.
आम्ही द्यायना वय.
काल करून द्या.
काला चुरून द्यायचा. कशाचं द्यायचं काला चुरून?
भाकरी
चपाती केली सर, भाकरी खायची वय.
भाकरी.
चपाती का नाही जात चपाती? शापा भाजी केली, वांग केले, चपाती केली, भाकरी केली. भाकरी मला केली सर.
चला चला बरं, सॉरी. चला, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या गणूदादाला. Happy new year. आणि तुम्ही चडी घातली काय पप्पांची? दाखव कशी घातली, उठून उभा राहा. वा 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 वा. चला जेवायला.
फाय मिनिट क्राफ्ट चे कमाल.
हां चलो बैठो इधर. नानी, सरांनी काय घातलंय बघा.
फाय मिनिट
एका बगलाची चडी, एकच साईड घातली पेंटीची. चला भांडी घासते मी. भांडी घासता घासता सर काय जेवाय येईना तर म्हणून म्हणलं आधी सरांना बोलवावं. आमच्या सरांचं लय बरं आहे, झुकेंगा नाही साला.
जेवायला झोपायचं.
काय खायचंय बघा. आम्हाला आज मसाला करायचा आहे. इकडं तेलाची किटली वगैरे घासली, बघू शकता.
पुष्पा पुष्पा
भांडी घासली ह्याची ती मापायची. ही हळदीचं पिवळं लागलेलं अगं मैत्रिणींनो, घासू घासू घेतलं तरी निघत नाही. काय तुम्हाला सांगायचं, चुकून जर लागलं ना इकडं झाऱ्या वगैरे, हा मसाल्याचा झाऱ्या असतो आमचा. दोन वर्ष होऊन गेला आणलेला आहे तसा आहे अजून, बघू शकता. चला अजून बऱ्याच ताई साहेबांना वाटत असेल ह्यांच्यात रोज पातळ डोभर भाजी <laughs> आणि भाकरी का असते त्या. तर आता इथं चालू लाईव्ह दाखवते. सर काय खायचंय तुम्हाला?
पातळ भाजी.
आणि वांग, ही वांग आहे ना शेवटी असंच राहणार ना इथं, फक्त हा रसात जाणार. आणि सुके भाज्या केल्या ना तर आमच्यात जात नाही, हो का बघू शकता. आणि चपात्या बी केल्या त्या दिसतात का इथं? ह्या का ह्या तर इथं भाकरी. हा चूर बरं चुरते, थांब ये चल. भाकरीचा काला चुरून खायचा आहे आम्हाला.
शर्ट घातलं नाही.
हां आणि ह्या असं चुरून बी द्यावं लागतं मैत्रिणींना. अयो थांबा मैत्रीण,
हात धुतलाच नाही मी, थांबा. काय केलं वांग?
मी जर भाजीचा काला चुरून दिला ना तर मी काय करते, वांग आहे ना अख्खं सगळं वांग ह्याच्यात ह्यो तसं खातच नाही.
अगं
खा
देतात तुकडं केलं तू.
हे असं खणखणीत माझं लेकरू वांग्याचा आणि भाकरीचा काला चुरून खातं, म्हणजे भाज्या पातळ लागते त्या, त्यामुळं मला कढईभर भाज्या करावं लागते त्या आमच्यात. फोन आलाय मला कोणाच तरी. पाणी ओतून ठेवलं ह्यातमध्ये.
देवा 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 देवा. हे सगळं चकाचक का केलंय मैत्रिणींनो? कारण का आपली मिरची येणार आहे <laughs> आणि मिरची एकदा आली की मला दोन तीन दिवस स्वच्छ करता येत नाही अंगण, कारण का आपल्या मिरच्या वाळायला इथं तुळशीच्या वाट्यावर टाकलेल्या असतात आणि थोड्याच वेळात माल येणार आहे, तोपर्यंत हे सगळं वाळून चकाचक होतंय. तुम्हाला वाटत असेल आल्यावरती मिरची अक्का इथं वाळायला टाकते, पण हे सगळं धुवून घेतलेलं असतं आणि ह्याची गरज आहे. आणि हे मला दाखवावं लागतं का की जेणेकरून मी करते निर्माण म्हणून मी दाखवते. सगळं धुवून काढलंय. इथं आता वसरीला बायका मिरच्या नीट करायच्या म्हणलं तर इथं करते, उद्यापासून नाणीला सांडगं करायचं तर इथं तिकडं पण बायका तीन दिवसामध्ये सगळ्या मिरच्या नीट करून होतात. दोनशे किलो दीडशे किलो काय येते तेवढ्या. घरात पण पाणी ओतून ठेवलंय, घरातलं सगळं चकाचक केलंय मैत्रिणींनो. मला आहे ना किती बी काम असू दे, पण मी ना माझं घरातलं आहे ना निर्माण केल्याशिवाय मी बाकीच्या कामाला लागतच नाही. तिकडं काही होऊ दे. नको पाणी आख्या घरात पाणी ओतून ठेवलंय. आता हे सगळे चकाचक धुवून काढते आणि मग पुढच्या कामाला लागते. नाणीला तोपर्यंत लसणा चटणी करायला लावली, एक दीड किलो लाडू राहिलं होतं करायचं, ती नाणीला म्हणलं करून घ्या. आम्हाला खरं तर मसाला भाजायचा होता, पण आमचं हळकुंडच नाही तर हळकुंड सगळी संपल्यात इथं, हा इथं पण कमी इथं मसाल्यासाठी. मग म्हणलं अर्ध निर्धच होईल ना, मग नाणीला लाडू करायला लावलं, नाणीला लसणाची चटणी करायला लावली, एक दीड किलो लागायची होती कमी पडली ती. परत ना आम्ही बाजरीचं दळण केलं, तिकडलं सगळं आवरून घेतलं, माझं इथलं सगळं आवरून झालं. कसं राहतं माहिती आहे का, आम्ही दुपारनं कामाला लागतो, जी काय असेल ना ते सगळं दुपारनं काम चालू केलेलं असतं आमचं. सगळं आधी घर निर्माण करायचं, सगळं चकाचक करायचं आणि मग कामाला लागायचं. फक्त बिझनेस करायचा आहे मला, काय होलसेलला द्यायचं म्हणल्यावर मी किती पण विकन की उठलं की त्याच्यावरच म्हणल्यावरती, पण नाही, थोडंच विकायचं, क्वांटिटी विकण्यापेक्षा क्वालिटीमध्ये माल विकायचा, पण ब्रँड विकायचा. कारण काय एकदा नाव गेलं ना परत ना काही करता येत नाही. काय म्हणतात ना स्वच्छतेच्या बाबतीत आणि तोंडाच्या बाबतीत, एकदा तोंडातनं निघलेला शब्द आणि धनुष्यातनं घेतलेला बाण एकदा गेला की गेला, एकदा खाली पडला की पडला. आणि तुम्हाला माहिती खाली मा बाण शब्द पडल्यावरती काय होतं, त्यामुळे जिभेवरती नेहमी ताबा पाहिजेत का नाही. असू द्या, चला ह्या गोष्टीवरती तुम्हाला बाकीचं मटेरियल आल्यावर तर मी दाखवतेच. टाका ऑर्डरी. आज मसाल्याला मिरची पण नाही अगं मैत्रिणींनो, हळकुंड पण नाहीत. तोपर्यंत सौद्यात सामान भाजून झालं असतं, पण अजून तेवढ्यासाठी कढई खरकटे करावं लागेल आम्हाला, कारण का आम्हाला आज बाहेर मसाला भाजायचा होता. <laughs> असू द्या ह्या गोष्टीवरती.
माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. तुम्हाला सांगितलं होतं ना दोन हजार पंचवीसला मला तीन पटीने बिझनेस वाढन म्हणून. मला पहिलीच ऑर्डर आज सकाळी ना एक तारखेला. आता हा व्हिडिओ कधी येतोय, आज येतोय का उद्या येतोय मला माहीत नाही, माझ्या वेळेनुसार मी टाकते. पहिलीच ऑर्डर मला सकाळी सकाळी ताईसाहेबांची तीन किलो सांडगं, एक किलो मसाला आणि एक किलो लसणाची चटणीची ऑर्डर पडली. एक किलो लसूण सांडगे घेतात माझ्या ताईसाहेब, पण त्या ताईसाहेबांना म्हणजे बरं प्रत्येक ताईसाहेब पावशेर अर्धा किलो एक किलो घेतात, पण त्यांना लंडनला न्यायचं आहे माल. कसं आहे माहिती आहे का, <laughs> परदेशामध्ये जाणार आहे इथं मटेरियल. आणि हे खरं आहे, सत्य आहे, कारण खरं कधी लपत नसतं आणि खोटं कधी टिकत नसतं. बरं वाटलं दिलेला मला. मा कसं राहतं, एखाद्याच्या शब्दाला यश असतं, तसं माझ्या शब्दाला माझंच मला यश आहे. त्याच्यामुळं चुकून सुद्धा मी कोणाला वाईट वाईट आशीर्वाद देत नाही, चुकून सुद्धा. का जीभ थोडीशी काळी माझी, आणि तो अधिकार मला परमेश्वराने दिला नाही. कारण का मी जर कुणाला वाईट आशीर्वाद दिला ना तर त्याच्या कर्माचं फळ मलाच भोगावं लागणार आहे, आणि ती मला भोगल्याशिवाय ही तर सुट्टी नाही. त्याच्यामुळं मीच काय कुणीच एकामेकाला आशीर्वाद देत असताना कधीच वाईट आशीर्वाद देत जाऊ नका, कारण का पृथ्वीवर ती वर फेकलेला दगड खाली येतो. कर्म आहे शेवटी, दैव देतं आणि कर्म नेतं. त्यामुळं कुणाचं काही जरी झालेलं असलं ना तरी कुणाला वाईट आशीर्वाद द्यायचं नाही, का तर ते आपल्याला भोगायचं येतं. तसंच मला आशीर्वाद दिलेला आहे कोणीतरी, माझं दीड वर्षात वाटोळ होईल म्हणून. तुम्ही बघता ना सगळीजण, प्रगती होती का अधोगती होती का नाही. <laughs> कावळ्याशी आपण गाई कुठं मेलेली बघितली का? कावळ्याला वाटतं रोज एक गाई मरावी आणि मला खायला मिळावं. अरे तू खा ना कष्ट करत, नुसता बॉम्बाला तरी मिळते.
अगं पलीकडे राहिलंय, पलीकडे राहिलंय, नीट पुसकी. पलीकडं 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 राहिलंय, नीट पुसावर का हो? नक्की ना हो? सगळं चकाचक केलं आज, चक्क दार सुद्धा धुवून काढल्यात मम्मीनं. नवीन वर्षाचं का? म्हणजे वर्षाच्या पहिल्या दिवशी स्वच्छता राहिली म्हणजे वर्षभर राहील म्हणून का? आता मी नाचत आलं, मला कमी झाडूचे फटके पडते नव्हे. थोडं वाळलं की नाही मग आपण जाऊ मम्मीकडं. का येऊ? फक्त लात नाही पडावी ही ईश्वरचरणी प्रार्थना.
कुठे गेलं या?
काय झालं काय झालं?
काय नाही,
सगळं चकाचक धुतलंय मैत्रिणींना ही, पण ती कुठं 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 पाणी राहिलेलं असतं ना, हे सगळं काढलं.
धुवून पुसती.
आता बेडरूम राहिलं ते त्या, पण त्याला आता एका दिवशी सगळं म्हणल्यावर मी मरून जाईल. मला अजून कुरिअरला जायचंय. बरोबर साडेपाच वाजले. बाथरूम हे सगळं झालं धुवून चकाचक.
चकाचक.
देवांना तर उद्या आंघोळ्या घालायच्या. झालं बघा सगळं भांडी कुंडी दिसतंय का कुठं राडा. तर हे उद्या त्याला पड पडदा हे उद्या धुवायचं.
लाईट आली का? ओके.
बाहेरचं पण दाखव.
हे इथलं पण धुवून काढलं का ग?
हा
छान स्वच्छता ठेवती, आवडलीस मला.
आपल्याला नाही आवडत असलं गाणं. नुसतं बोलायला रागून कामाला आग लागून असावं लागतं. सगळंच पाहिजे बोलायला राग.
करते मी काम, मी काम करते. आता म्हणणार मी तुला म्हणलंच नव्हतं.
घराची कळा अंगान सांगतं मैत्रिणींनो, कुणाच्या घरात कसं आहे ना ते अंगणावनं कळतं, अंगान बघून कळतं घराची कळा.
हो हो गया आपका काम,
हो गया.
चलो रखो हम. बघू बघू आता काय काय करते बघू, आणि आणखीन बघू काय
आता काय करायची तेव्हा, आता पॅकिंग करायची, काय करायचं?
काय करते आता.
वाळ्या धुवून काढते.
काकूंचा मसाला नी
काय म्हणल्या ग, फोन आलता?
नाही, नाही तर काकू नाही ही करते ना, सगळं स्टॉप करून टाकते ना आपलं.
काय करते आता काय नाही हो का इथं ना, दोन मिनिटं बसती, ऑर्डर घेते. आता चहा प्यायचा लेकीने केला असता पण तिला खाया घालायची बारी आली. दोन चार दिवस झालं असं सगळं संप असतो आमच्या ताईचा संप, दिदीचा संप. मी नानी आमच्या दोघीचा जीव घेते ह्या दोघी जणी.
अय्यो
ताईने तिकडे संप केलाय, हिने इकडे संप केलाय. आमची परीक्षा बघतात कशी करते.
अगं सकाळी मी जेवली त्याच्यावर तुला काय मागितलं का तरी जेवायला?
मी सकाळीच खाल्लंय, मी त्याच्यावर काहीच खाल्लं नाही, दुपारी खाल्लंय त्याच्यावर. आ किती ते मी तीन वाजल्यापासून पाण्यात आहे, त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत. नानीला यायचं
हे पण धुतलं, हे पण धुतलेलं का?
राहू दे, बस की आता साडेपाच वाजले. नानी तर माझा जीव घेते त्या त्या दोघी जणी.
हो आम्हीच घे तुझे.
होय नानी?
ठेवू का? बघू दे जरा, तुला एक दाखवायचं राहिलं मी काय आणलंय लायब्ररीमधून. तुला खुश होशील. म्हणजे मी दुसरं पुस्तक बघायला गेलती पण मला दुसरं सापडलं. बघायचं का तुला? थांब मी आणते.
मग आमचं
याला कसा उचलला का तू? कंस कसला हुशार आहे तो.
कणीस, मक्याची कणीस, भाकरी,
दिदाबाईच्या शेजारी राहतोय त्यो, दिदाबाईगतच हुशार आहे. आता आम्हाला माझी प्रतीक्षा म्हणली, मम्मी तुला ना हे डाळी दुळीचं ना गरज आहे, तू ही पुस्तक वाच.
ही मसाला.
मला लायब्ररीत पुस्तक सापडलं. मी स्पायसेस आणायला गेली होती, पण मला हे सापडलं मासाचं.
हे दाखव मला आणलंय तिने वाचाय. दाव ग, उघड उघड. हो का मैत्रिणींना?
हे आमच्या कॉलेजकडून.
आणि संपूर्ण इंग्रजी ना, आणि तुम्ही गडीभर वाचत जा, मी गडीभर वाचत जाय, ताय गडीभर वाचत जाते.
<laughs> मला येत असत.
अगं, फूड टेक्नॉलॉजीला सगळं इंग्लिश मधूनच आहे, मराठीतून नाहीये काय.
अहो, पण मला इंग्लिश येत असतं ना तर मी पटपट वाचलं असतं.
फुट्टे की इंग्रजीमध नाही बाई, तुला हुशार आहेस गो.
मी आहे मराठी माध्यमातून.
मग मराठीतनं काय येतात? मराठी विषय फक्त मराठीतून आहे, ती पण लँग्वेज ह्याच वर्षी फक्त,
हा, मराठी म्हण
हां हां हां.
दरवर्षी चेंज होतो.
मराठी म्हणल्या लगेच वाचून झालं असतं.
त्या अशी भाकरी आहेत ना, त्या बनवून जेव्हा बाहेरच्या देशात पाठवतात ना, मग ती मम्मीला लागायची जरा,
हम्म. हम्म. आमच्या भाकरी जायच्या तर ते आता कुठं गुजरातला. आता काय बाया जर नाही आल्या तर मला थापत बसावं लागायचं ऑर्डर घेतली.
म्हणून मग मी मी ती
<laughs>
अगं, तू म्हणेल तसली छोटी मोठी छोटी मोठी.
ती भाकरी भाकरी पाय भाकरी करायला भाकरीची ऑर्डर घ्यायच्यात येतात.
मी गेले मम्मी, मी गेले स्पायसेसचे पुस्तक आणायला, ती नाही सापडलं, पण ही सापडलं.
हां सर, वांग आणायचंय का कालवणाला? वांग वांगी आणायच्यात का?
सकाळ
काय करू?
आता काढवण केलंय.
बर,
गॅस संपलाय सकाळी आमचा, आणि काय करते?
कशावर केलं मग?
हा बाहेर चुलीवर.
कशावर? चुल
म्हातारीनी
मग आता काय करायचं?
लवकरच लवकरच आत्याने चूल पेटावली असन मग.
हा झाला स्वयंपाक, भात केलाय, भाकरी आहे सकाळच्या दोन.
हां ओके.
आणि उद्या सकाळी दिले मग.
मैत्रिणींनो, आम्ही चाललोय वांगी आणायला. चला दाखवते तुम्हाला. तर मी आले आमच्या मळ्यात आणि तुम्हाला ना हे कोबी दाखवलं नाही मी, फ्लावर फ्लावर मैत्रिणींनो. तर कसला फ्लावर आहे बघायचं का? कुठं आळी नाही, काय नाही, काय नाही, किती सुंदर आलाय बघू शकता. आणि त्याचं एक आहे ना ग्रो मॅजिक आणि भुवास्त्राची कमाल तुम्हाला दाखवायची मला. आता ह्याला एका झाडाला आम्ही ना हे केलं नव्हतं, टाकलं नव्हतं, ते असंच लावलं होतं एका कोपऱ्यावरती. तर ह्या झाडाला आलंय बघू शकता, ह्या झाडाला पण आलाय आणि ह्या झाडाला पण आलाय आणि ह्या झाडाला आलाच नाही. <laughs> हो का, तो नुसतं पानं वाढली. फक्त आम्हाला रिझल्ट बघायचा होता. आम्ही तशीच तिकडं वांग्याची झाडं पण तशीच लावलेली, त्याला ना हे केलं नव्हतं. टॅमॅटो झाडं, वांग्याची झाडं असेच लावली होती. तर किती छान आलंय बघू शकता फ्लावर. ज्या शेतकरी आहेत ना माझे व्हिडिओ बघतात ना, त्यांना मला सांगायचं फक्त तुम्ही एक एकराला आहे ना, एकदा मी सांगते म्हणून टाकून बघा एकदा. ह्याला कुठलंही औषध मारलेलं नाही.
रिझल्ट पाहायचा होता ग मैत्रिणींनो, त्याच्यामुळे हे ना लावलेलं आहे. तर एवढं सुंदर आलेलं आहे. <laughs> आणि खरंच तुम्हाला सांगते, घरी मंडई लावली ना तसं मला मंडईच कमी नाही. मला ना इकत आणावंच लागा नाही, इतकं छान वाटतंय ना. कोथिंबीर माझं फ्रीज दोन वर्ष झालं बंद आहे. आणि बारक्या मुंग्या लालग्या काय होत्या त्या कोथिंबीर आणली का नाही एक दिवशी ठेवली की नाही की मुंग्या लागत्या त्या, आणि मग फ्रीजमध्ये ठेवायला लागायचं. पण जशी इथं कोथिंबीर लावायला लागली ना मी, तसं मला असं वाटतं की मला गरजच नाही फ्रीजची, भविष्यामध्ये मला कधीच गरज नाही त्याची. कारण का माझा मळाच इथं आहे ना, मी ताजे ताजं मळ्यातलं तोडते आणि ताजं ताजं नेते. मच्छर आहेत ना दिवस मावळताना ताप देतात इथं. तर चला तुम्हाला मी वांगीन ही दाखवते आता. लय भारी हो का देवाला फुलं पण माझ्या ग सोन्यासारख्या देवांना फारच नाहीत केलं. काय करायचं कामाचा कार्य हो मागं. चला वांगी धावते. इथं अशी सुंदर वांगी आलेली इथं. टॅमॅटो पण लय इथं, पण ते अजून पिकलेलं नाही. तर ही मला द्यायच्यात नाणींना. बघू शकता कसली वांगी इथं. मी सकाळी वांग्याची भाजी केली ना, तर इथलीच वांगी नेली होती तोडून. आता म्हणलं नाणींना द्यावं होतं. हे अशी मिठाचं वांग छान करते. आणि किती लागतं, चार पाच वांगे असले तर लय होतात नाणींना, एकाच झाडाची सरत नाहीत. ह्या का इकडं पण आहे कोबी. आता ताईंला देईन दोन तीन दिवसांनी, आता नाणींना दिली देते. ही अशी वांगी इथं पल्लवीला देईन परत ना एक दिवशी.
त्याची माझी कसं काय गाठपट
दोन दिवस झालं मी वाट बघते मटेरियलची, आज आलंय मैत्रिणींना.
मम्मी कुठे ठेवायचं?
बंद कर.
काय
कुठं?
हे काउंटर आपल्याला फक्त इकडे वाढायचंय ना.
खाली काढ आधी तिकडे
हा, वडावं लागेल ना ते पलीकडे.
हम्म.
ते जरा
पडलं
हे काउंटर कुठे ठेवायचंय?
काय करा, त्या साईडला काउंटर सरळ वाढता येईल.
कुठलं माझ्या रूम मध्ये
काम तिथं ओढायचं
काउंटर काय
गॅप लागा तू.
ते साईडला ठेव गणपत वर पडले.
हम्म
हो, माझं मी ते ठेवतो ना.
कुठ दुधेव.
त्यामुळे ते झोप होते.
अहो, ते कट्टा इतका भारी ना, बांधताना आम्ही असं बांधलेला आहे त्याला.
आम्ही आठ जण होतो तिथे भराले, आठ जण.
होय,
हा,
इथं
येऊ दे, येऊ दे.
ते देत नाही.
काय उचला का?
नाही नाही
मला वाटतंय.
नाही ओढा
थांबा, गुतलाय का? गुतला असं उचलू आपण.
ओढा नाही नाही
नाही गुतलं, ते फायद्यामुळे त्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय.
हा हा बरोबर ओढा.
ओके, मोडलं मोडू दे.
हं, येऊ दे येऊ दे.
नाही ग बरं गणपतवाडी जाऊ पुढं
कुठं ठेवायचंय काय माहिती.
टाकला.
जाऊ बाप्पा
हा राहू द्या.
ओके.
चांगला काउंटर.
हा
भेटली नव्हते पोरसारखं तोंडावर.
पाणी
इकडं आमचा आबा इथं
बॅटरी बंद कर गणपत.
काय आबा इकडे ते आलं तर मम्मी आता आहे इकडं
हम्म.
इकडं मी बस मी आहे इकडं मी आहे.
लाडू आणलाय मामाला खायला.
हा
लाडू आणलाय खायला.
लाडू का व्हिडिओ बघ, व्हिडिओ क्लॅरिटी.
रात्रीचे साडे नऊ वाजलेत मैत्रिणींनो आणि माझं अजून पॅकिंगच चाललंय. उद्याचं काम मी आजच करते, कारण का मला माहिती मला उद्याच्याला कुरिअरला जाणार होणार नाही. आपलं सगळं मटेरियल आलंय आणि सगळं मटेरियल संपलंय बनवायचं ते. आणि नानींना आणि ताईंना ना मशिनरी चालवता येत नाहीत काही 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 मशिनींसाठी मी लागते इथं, त्याच्यामुळं. आणि आता लय कटाळा आलाय मला, अजून भाकरी करायच्या इथे. पोरं जेवून बसली. आणि पहिली गोष्ट म्हणजे प्रतीक्षा मला ना मदतीला असली ना तर मग मला काय वाटत नाही. माझं इकडलं पॅकिंग होतोपर्यंत तिकडं ती स्वयंपाक करते, पण तिला पण अडचण आहे ना, त्याच्यामुळं सगळं बघावं लागतंय. अजून दोन दिवस ना असंच काम करावं लागेल. कधी कधी देव माझी लय परीक्षा घेतो. ताई बी आजारी त्या आणि इकडं माझा जीव निसताना असा दमून गेलाय दोन तीन दिवस झालं. चालून लय काम नसतं ग मैत्रिणींनो, पळत नसतं काय काम, शांत असतं. पण हे बसून बसून पाटण ना पाटण एक होती माझी. लिहायचं बी, ऑर्डर घ्यायच्या बी, घरचं बी काम उरकायचं, सगळंच उरकायचं, ही पॅकिंग बी करायची आणि मग ही सगळं जीव जाया होतो बसून बसून. असं वाटतं ना हिरवळ चालत काम असावं पण बसून काम नसावं. कधी कधी लय त्रास पण होतो बरं का.